रांजणी इथं एकोणचाळीसावे श्रीमद संगीतमय भागवत कथा व अखंड हरिनाम सप्ताहास प्रारंभ. रांजणी इथं दरवर्षीप्रमाणे याही वर्षी एकोणचाळीसाव्या श्रीमद भा संगीतमय भागवत कथेचे व अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आले असून या धार्मिक सोहळ्यास आजपासून भव्य प्रारंभ झाला आहे. गुरुवर्या हरिभक्तपरायण मधुकर महाराज शिरसोडीकर यांच्या अमृतवाणीतून हा सप्ताह अकरा जानेवारी ते अठरा जानेवारी दोन हजार सव्वीस या कालावधीत संपन्न होत आहे. या सप्ताहात दररोज पहाटे काकडा, दिवसभर श्रीमद भागवत कथा, सायंकाळी श्रीहरिपाठ तसेच रात्री आठ ते साडेदहा या वेळेत श्रीहरी कीर्तनाचं आयोजन करण्यात आलं आहे. भाविक भक्तांसाठी सकाळ व सायंकाळ अन्नप्रसादाची व्यवस्था करण्यात आली आहे. या धार्मिक कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी परिसरातील भजनी मंडळे, हरिभक्त परायण महाराज तसेच रांजणी ग्रामस्थ व पंचक्रोशीतील भाविक भक्तांचे मोलाचे सहकार्य लाभत असून मोठ्या संख्येनं भक्त उपस्थित राहण्याचं आवाहन आयोजकांकडून करण्यात आलं आहे. टाइम्स ऑफ महाराष्ट्रासाठी जळगाव जिल्हा प्रतिनिधी विनोद पवार यांचा रिपोर्ट.